सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
एक प्रेस कॉन्फरन्स झाली जमीन मालकांची आणि त्यांनी जे आरोप किंवा त्यांनी जे आपलं जे म्हणणं मांडलं आहे ते आणि जे आरोप केले त्यांचा एकतर आम्ही पहिल्यांदा सगळ्यात मेन म्हणजे खंडन करतो. जे चुकीचे त्यांनी आरोप केलेले आहेत त्याच्यावरती जे काही योग्य ती कारवाई करायची असेल ती आम्ही करूच. पण त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की काही मूठभर लोकांचाच ह्या गोष्टीला विरोध आहे म्हणून, मुळात हे चुकीचं आहे. मूठभर लोकांचा विरोध नाही आहे. आमच्यावर आपण लोक बघतात एका एका कुटुंबामध्ये सातबारामध्ये 15-15, 20-20 माणसं आहेत आणि त्यापैकी एक किंवा दोन माणसंच प्रत्येक वेळी आपल्या लढ्याला समोर जाताना आपल्याला दिसतो. त्यामुळे अनेक लोकांचा, सगळ्याच लोकांचा सहकार्य आपल्याला आहे. कारण आम्ही ज्यावेळी कलेक्टरच्या विरोधात ज्या उपोषणाला बसलो त्यावेळी 101च्या वर सह्यांचं निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं. म्हणजे लोकांचा विरोध आहे त्यावरून सिद्ध होतं. त्यांचं म्हणणं होतं की मोजके माणसांनीच मोजणीला विरोध करायला ते पुढे येतात, बाकीचे कोण येत नाहीये. आणि दुसरीकडे ते म्हणतात की 200 माणसांना मी आतमध्ये कसं घेऊ, म्हणजे याचा अर्थ बाहेर 200 माणसं थांबली होती, त्यांना तुम्ही आतमध्ये घेतलं नव्हतं. म्हणजे आमचा त्यांच्या मोजणीला कधी विरोध नव्हता. त्यांनी प्रोजेक्ट करतायत त्या प्रोजेक्टलाही आमचा कधी विरोध नाही आहे. सगळ्यात सांगायची गोष्ट, त्यांनी कुठचाही प्रोजेक्ट करावा त्यांच्या प्रोजेक्टला आमचा विरोध नाही आहे, जमीन मोजणीलाही विरोध नाही. पण आमच्या जमीन मोजणीमध्ये पोट हिस्सा मोजणीला आमचा विरोध होता. आमचं म्हणणं होतं की पोट हिस्सा मोजताना सहभागधारकांच्या सगळ्या संमतीची आवश्यकता आहे, ती तुम्ही घ्या. त्यानंतर प्रत्येकाचा हिस्सा, प्रत्येकाचं शहर त्या ठिकाणी ठरलं पाहिजे आणि त्यानंतर पोट हिस्सा मोजणी आपण करायला हवी. ह्या गोष्टीसाठी आम्ही आग्रही होतो. पण ते तसं न करता त्यांनी जो चांगला भाग अडवलेला आहे, जसं 145मध्ये जे सर्वे नंबरमध्ये चांगला जो भाग अडवला आहे तोच त्यांना मोजून आपला हा पोट हिस्साही दाखवायचा आहे. त्यानंतर बाकीचे गावातले जी लोक आहेत ती झुलत राहिली तरी चालतील. मग आमचा त्या गोष्टीसाठी पूर्णपणे विरोध होता आणि आम्ही तो विरोध दाखवलेला आहे. आम्हाला साथ आहे ती टॉप लेवलच्या पॉलिटिशियनची, जसं की पालकमंत्र्यांची. कारण पालकमंत्र्यांनी आम्ही पहिल्याच वेळी उपोषणाला बसल्यानंतर सनदसुद्धा पुनर्विलोकनला घेतली होती पालकमंत्र्यांनी. मग त्यांचं आम्हाला भरपूर सहकार्य लाभलेलं आहे. त्यामुळे आम्हाला टॉप लेवलच्या सगळ्या लोकांची साथ आहे, कारण त्यांना गावावर होणारा अन्याय काय आहे तो समजतो. आणि लोकल पॉलिटिशियन जे कोण असतील आणि ज्यांना स्वतःचा फायदा करून घ्यायचा आहे ते त्यांच्याबरोबर आहे, त्यांच्याबरोबर राहू दे, त्यांना त्यांचा पैसा आणि सगळ्या गोष्टी लग लाभो, आम्हाला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही आहे या गोष्टीसाठी. परत दुसरी गोष्ट, त्यांनी असं म्हटलंय की आम्ही इथं आलो म्हणून सासोलीच्या जमिनीला भाव आला. चुकीची गोष्ट आहे. मोपा एअरपोर्ट आला आणि MIDC आली म्हणून तुम्ही इथं आला सासोलीला, कारण तुम्ही इथं आलाच जमिनी खरेदी करत घ्यायला तुमचा फायदा जपण्यासाठी आला, तुम्ही सासोलीचा फायदा जपण्यासाठी आलेला नाही आहात. सासोलीचा फायदा करायचा असेल तर तुम्ही कवडीमोल किमतीने जमिनी खरेदी केल्या नसत्या, तुम्हाला तुमचा फायदा करून घ्यायचा होता. आणि दुसरी गोष्ट त्यांनी म्हटलं की आम्ही बंजर जमिनी खरेदी केल्या. मुळात सासोलीमध्ये बंजर जमिनी नाही आहे, सांगायची गोष्ट आहे. पूर्ण हा भाग डोंगर भाग आपला आहे आणि त्याच्यामध्ये काजूचं सगळं उत्पन्न, त्यानंतर आंब्याचं उत्पन्न त्याकडे आम्ही करतो. आणि तुम्ही फक्त शेअर खरेदी केला, सातबारामध्ये असलेला शेअर खरेदी केला, तुम्ही बंजर जमिनी किंवा ह्या जमिनी किंवा ह्या जमिनी असं कुठेही स्पेसिफिक जमिनी खरेदी केलेला नाही आहात, तेही तुमचं चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही म्हणताय की बंजर जमिनी किंवा आम्ही चांगल्या जमिनी आणि आम्हाला हे लोक मोजणी रोखतायत, हे सगळं चुकीचं आहे त्यांचं म्हणणं. आम्हाला मोजणी रोखायची नाही आहे, तुम्ही मोजणी करा, पण मोजणी करताना सर तुम्हाला पोट हिस्सा मोजणी करायची असेल तर पोट हिस्सा तुम्हाला ठरवावाच लागेल. तुम्ही अडवणार ती जागा आम्हाला पाहिजे आणि ते तुम्ही जर करत असाल तर त्याला आमचा पूर्णपणे विरोध राहणार आहे. आम्ही तुम्हाला अडवायला गेल्यानंतर तुम्ही आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करताय. इव्हन पालकमंत्र्यांनी त्याचा उल्लेख केलेला आणि एसपींना सुद्धा पालकमंत्र्यांनी मागच्या वेळी सांगितलेलं की कुडाळमध्ये मारहाण झालेला तुम्ही इथे दाखवताय सासवे दोडामार्गमध्ये आणि तिथं तुम्ही तक्रार करताय आणि आमची नावं त्याच्यामध्ये घालताय. तुम्ही असे अनेक गुन्हे दाखल करतायत, कारण तुम्हाला माहिती आहे जे लोक समोर आहेत त्यांना कशा पद्धतीने अडकवता येईल ह्याचा तुम्ही पूर्णपणे प्रयत्न करताय, म्हणजे जेणेकरून हे बाजूला झाले की ह्यांचा विरोध कोलमडून येईल आणि आपलं काम सोपं होऊन जाईल. नायब तहसीलदार नाना देसाई त्यावेळी होते, त्यांची टिप्पणी आहे इथे. या टिप्पणी आम्ही आवर्जून तुम्हाला मुद्दामून दाखवतोय की त्याच्यामध्ये मी वाचूनच दाखवतो त्यांनी काय म्हटलंय ते. अर्जदार यांचे सातबाराला नाव दाखल नाही आहे, त्यानंतर तसेच सहहिस्सेदार यांची संमती नाही आहे, सदरचे क्षेत्र सामायिक असून दुरुस्ती आकारफोड पत्रक करून दुरुस्ती आकारफोड पत्रक नकाशा तयार करल्याशिवाय सनद देता येणार नाही. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत ना हरकत दाखला नाही आहे, अधिकृत नकाशा नाही आहे, आरोग्य विभागाचा दाखला नाही आहे, हे नायब तहसीलदार म्हणताय आणि ह्यांची टिप्पणी असताना देखील सुद्धा त्यांना सनद दिली गेली आहे. ह्याच्यामध्ये नकाशा नाही आहे, काही नाही आहे. हे आम्ही कशासाठी म्हणतोय की ह्या गोष्टी आमच्यावर प्रशासनाने आमच्यावर अन्याय केला ह्या गोष्टीचा. म्हणजे हे कागद नसताना तुम्ही जर ह्या लोकांना जर सनद देऊ शकता तर मग सामान्य लोकांना का नाही सनद मिळू शकत? आणि तुमचे नायब तहसीलदार ते तुम्हाला त्याच्या त्रुटी काढतायत तरी असताना तुम्ही सनद दिलीत आणि तुम्ही आम्हाला सांगता की जर चुकीची सनद असेल तर कोर्टात जावा. कोर्टात आम्ही गेलेलोच आहोत. जर समजा तहसीलदारांनी एखादी गोष्ट चुकीची दिली तर त्याची पुनर्विलोकन प्रांत कार्यालयातच होतं, म्हणजे ऑटोमॅटिकली आम्ही कोर्टातच आहोत. मंडळ अधिकारी यांनी पंचायती घातल्यात बघा सनदीसाठी, मुद्दाम दाखवतोय आम्ही तुम्हाला. ही पंचायती त्यांनी घालताना पूर्ण टायपिंग पंचायती आहे. आणि तुम्हाला काय तुमच्याकडे जे पंच होते ते तुम्हाला माहिती नव्हते कोण होते ते, त्यांची नावं तुम्ही अशी हाताने लिहून घातलात. आणि ती सुद्धा गोष्ट काय लिहिलात तुम्ही, संदीप गणपत नाईक सासोली आणि श्री मुकुंद एकनाथ गवस सासोली, ही दोन्ही माणसं सासोलीतली नाही आहेत, दोन्ही माणसं सासोलीतली नाही आहेत पंचायतीला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.